अमळनेर नगरपालिकेच्या आरोग्य विभागात घंटागाडी कचरा उचलण्याच्या कामात कोट्यावधींचा भ्रष्टाचार सुरू आहे. घंटागाडीच्या ठेकेदाराने पगार न दिल्याने आज कर्मचारी संपावर गेलेत. त्यामुळे शहरात एकही गाडी कचरा घेण्यासाठी गेली नाही. कचरा उचलण्याचे काम नाशिकच्या कंपनीस दिले आहे. ही कंपनी दरमहा 25 लाखांचे बिल घेते. शहरात काही ठिकाणी गाड्या फिरत नाही, काही ठिकाणी 3 ते 4 दिवसात जातात, तरीही बिले अदा होतात. या कामात कोट्यावधींचा भ्रष्टाचार सुरू आहे. मागे आरोग्य निरीक्षक युवराज चव्हाणने आगीचा बनाव करून या घंटागाडीचे रेकॉर्ड जाळून टाकले. या गाड्यांच्या डिझेलमध्येही भ्रष्टाचार आहे. या ठेकेदाराची मुदत फेब्रुवारीतच संपली होती. प्रशांत सरोदेने 1 कोटीची तोडीपाणी करून या मक्तेदारास बेकायदा मुदत वाढ दिली. या घंटागाडीत मोठ्या प्रमाणावर तोडीपाणी होते. आता तुषार नेरकरला हप्ते मिळतात. बेकायदा घंटागाडी सुरू आहे तर नेरकर हे कंत्राट रद्द का करीत नाही? शहरात कचरा जागोजागी आहे, तो उचलायचा कुणी हा वाद सुरू आहे. 14 फुटी बोळीत अनेक ठिकाणी घाण आहे. नागरिकांची ओरड आहे. घंटागाडीचे बोगस बिले आरोग्य विभाग तयार करते. 25 लाखाच्या या बिलात सर्वांना हप्ते मिळतात. अंबाऋषीच्या टेकडीवर या कचऱ्याचे प्रोसेसिंग युनिट आहे, त्यातही मोठा घोळ आहे. सरोदे चरून गेला, आता चरायला नेरकरला दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय हा भ्रष्टाचार डोळे बंद करून पाहत आहेत. काही पुढाऱ्यांना पाकिटं मिळतात. बाबूरावचा तोडीपाणी विक्रांत हप्ते गोळा करतो, तरीही आमदार बोलत नाहीत. घंटागाडीचे रेकॉर्ड जाळले तरीही बरेच कागदपत्रे अगोदर बाहेर आले आहेत. यांच्या चौकशीची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे.